हॅलो, हाय. अशीच पुस्तक वाचत बसले होते आणि अचानक लक्षात आलं की उद्या आषाढी एकादशी आहे. म्हणजे लक्षात होतं, विसरले नव्हते, पण काही तयारी नाही झाली आहे. बरीच कामं बाकी आहेत. मला साबुदाणा भिजवायचा आहे, दाणे भाजायचे आहेत, रांगोळी पण काढायची आहे. मी काढते बरेचदा रांगोळी. रांगोळी म्हणजे ठिपक्यांची नाही, ती काय मला येत नाही, तेवढी कला नाही माझ्यात. फुलांची रांगोळी काढते, ती जरा सोपी असते. <laughs> पण त्याच्यासाठी मला काळा बेस लागेल. विठ्ठलाची रांगोळी काढायची तर काळा बेस काय करूया काय करूया काय करूया, ती छान पण वाटली पाहिजे. आयडिया, चला एक डोक्यात कल्पना आलेली आहे. माझ्या घराचं काम चालू असताना हा एक प्लास्टिकचा तुकडा मी ठेवून घेतला होता. सगळ्यात जीव अडकतो बाबा आपला तसा. आणि हा काळा ब्लाऊज पीस आहे, तो ह्या हा जो तुकडा आहे त्याला मी असा घट्ट लावून घेतला, सेलो टेपने सगळीकडनं चिकटवून घेतला आणि त्याच्यावरनं इस्त्री मारली मस्त. येस, असं आपलं रांगोळीचा बेस आपला हा तयार झालेला आहे. हा आता दरवाजाच्या बाहेर नीट राहील पण. चला मग सुरू करूया. हे बघा किती छान दिसतो ना तो तुकडा. येस, फुलांच्या पाकळ्या काढून घेतल्या मी. <laughs> हां, मला असं वाटलं व्हिडिओ करतोय तर जरा नीट दिसूया का आपण, म्हणून मी आपलं ते जे काही केसांवरनं हात फिरवले. मग नंतर लक्षात आलं ठीकच आहे ना, आता सगळे आपलेच आहेत, सगळ्यांना आता कळतं, काही नाही होत, असं म्हणून मी कंटिन्यू केलं. पाकळ्या काढल्यानंतर हे जे देठ उरले त्याचं मी काय काय करत असते. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते कुंड्यांमध्ये घालते, म्हणजे त्यातूनच परत झेंडूची रोपं येतात. आणि त्याच्यापासून मी धूप बनवते, म्हणजे त्याच्यात बरंच अजून काय काय घालते, तर त्याचा मी एक व्हिडिओ करून दाखवेन तुम्हाला. ओके, सो मला आता ही रांगोळी जी काढायची आहे ती काय काढायची ती डोक्यात आहे, म्हणजे त्याच्यावर काही माझा आता विचार नाही करायचा आहे मला, त्यामुळे पटापट होणार आहे ती आपली रांगोळी काढून. मी विठ्ठलाच्या कपाळावरचा टिळा काढणार आहे. एक तर तो सोपा पण आहे, तो दिसतो पण फार गोड आणि तो मला येणार आहे <laughs> सोपा असल्यामुळे. ते टिळ्याची काय गंमत आहे ना, बरेच जण असं म्हणतात, आपण वाचलं पण असेल बऱ्याच ठिकाणी की गुगलची साईन आणि विठ्ठलाच्या कपाळावरचा टिळा हे बऱ्यापैकी सिमिलर दिसतं. शास्त्र आणि अध्यात्म असं एकत्र चालत असतं आपल्या नकळत. माझा दोन्हीवर विश्वास आहे आणि जेवढं शक्य आहे तेवढं दोन्हीतल्या थोड्या थोड्या गोष्टी मी फॉलो करत असते.
तर छान वाटतंय. रांगोळी काढण्याचं महत्त्वाचं माझं कारण असतं, मी पूर्णपणे मग्न होऊन त्यात जेवढा वेळ काही असते ती अशी गुंतून गेलेली असते. मन प्रसन्न राहतं आपलं, छान वाटतं, आपण काहीतरी क्रिएटिव्ह केल्यासारखं वाटतं, स्वतःवरच जरा परत एकदा आपण खुश होतो. त्यामुळे मी रांगोळी काढत असते. आणि साधी रांगोळी येत नाही मला, म्हणजे ठिपक्यांची वगैरे रांगोळी येत नाही, पण ठीक आहे ना, सगळं थोडी आलं पाहिजे. असं सगळ्यात आपण परफेक्ट असलं पाहिजे याचा अट्टहास नाही करता कामा. जे आपल्याला आवडेल ते, जे आपल्याला जमेल ते करावं, हो की नाही? तुम्हाला काय वाटतं? आता आतमध्ये अशी ती पिवळी फुलं छान मी त्याचा एक लेअर करून घेते. गंमत अशी होणार आहे की मी त्याचा बेस रांगोळीचा काळा घेतल्यामुळे मला आता या पिवळ्याच्या मध्ये बुक्क्याचा जो टिळा करायचा आहे असा गोल, तो वेगळा कशाने करायला लागणार नाही. आता मला तो फुलं मी अशी बाजूला केली की तो असा छान मस्त मधला गोल बुक्क्याचा दिसणार आहे. आणि माझा टिळा ऑलमोस्ट तयार झालेला आहे. येस, विठ्ठल, पंढरपूर, वारी ह्याचं माझं एक वेगळं कनेक्शन आहे. ते म्हणजे माझ्या आईचं माहेर पंढरपूर आहे. त्यामुळे लहानपणी सगळ्या सुट्ट्या, एप्रिल मेच्या सुट्ट्या किंवा दिवाळीच्या सुट्ट्या माझ्या बऱ्याचशा पंढरपूरमध्ये गेल्या आहेत. माझी खूप भावंडं तिथे असायची, मामाची मुलं, मावशीची मुलं, आम्ही सगळे एकत्र मिळून खूप दंगा करायचो. इनफॅक्ट तुम्हाला एक गंमत म्हणून सांगते, विठ्ठलाच्या मंदिरात म्हणजे पंढरपूरच्या मंदिरात सगळं सगळे म्हणजे काय शांतता झाली, मंदिर थोडंसं शांत झालं रात्री एक दहा अकरा वाजता, तर आम्ही सगळेजण तिथे जाऊन मंदिराच्या पटांगणात खूप खेळायचो. लपाछपी खेळायचो, लंगडी खेळायचो, त्याच्यानंतर टिपरी पाणी खेळायचो. सो खूप आठवणी आहेत, खूपच आठवणी आहेत पंढरपूर आणि विठ्ठलाच्या मंदिराच्या. मला हे सगळं करताना आज त्याची आठवण येते, किती छान. ह्याच्यासाठी असतं हे सगळं. आपण जे काही करत असतो ना ते आपल्या, आपण देवाची साधना करतो म्हणजे काय करतो, मन एकाग्र करतो म्हणजे काय करतो, तर हेच येते. असं सगळं छान एकचित्ताने मी पूर्णपणे त्याच्यात मग्न होते. जो काही एक दीड तास मला लागला, हीच भक्ती असते आणि काय असतं. ही माझ्या झाडाची फुलं आहेत हं. आणि पांढरी जी दिसत आहे ती माझ्याकडे खूप फुलांची झाडं आहेत. हळूहळू मी त्याचा पण एक व्हिडिओ करून दाखवेन तुम्हाला. काय कलर्स आहेत ना निसर्गामध्ये, पांढरा, पिवळा, ऑरेंज, सगळं किती छान दिसतं. फुलं आ हा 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 मस्त वाटतायत बघायला. मी त्याचं जे सगळं डेकोरेशन करते ते खूप साधं सोपं सुटसुटीत करते हां आता, म्हणजे त्याच्यावरून मला जज करू नका. <laughs> मला जेवढं येतं तेवढं. येस, आणि आपली आषाढी एकादशीची रांगोळी रेडी. <laughs> येस, मी आता साडी नेसून आली आहे आणि पूजा करूया आपण आता छान साग्र संगीत. विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती पण ठेवली आहे मी मध्ये.
तुळस आणली आहे, धूप लावला आहे, निरंजन आहे, उदबत्त्या आहे, फुलं आहेत. विठ्ठल, तुळस, पांढरी फुलं, खूप छान वाटतं ना हे. आत्ता सध्याचं हे जे वातावरण असतं ते फार छान वाटतं. पंढरपुरात पण एवढी गर्दी मी पाहिली लहानपणापासून. एकदाच मी वारीत गेले होते पंढरपुरात, बाप रे बाप, मुंगी शिरायला जागा नसते. पण तरीही काहीतरी एक चमत्कारी वातावरण आहे तिथे, मस्त वाटतं, मन प्रसन्न होतं एकदम. धूप लावते मी तो, आणि तो काही हां पेटतच नाही आता. आता पेटेल, आता पेटेल. येस. तुम्ही उपास करता का? तुम्ही आषाढी एकादशीचा उपास करता का? आम्ही पण करतो सगळे घरातले. लहानपणापासून त्याची सवय असल्यामुळे न चुकता होतो तो उपास. चला, आपलं पूजेचं ताट आता तयार आहे. छान, आता आपण ओवाळूया. जय हरी विठ्ठल. हे बघा, सगळी रांगोळी, छान पूजा माझी झालेली आहे. भेटूया लवकर. Bye bye.